संत महात्म्याने. वैकुंठाला वैकुंठ कोणी म्हणेल, पण या भूलोकाचं ज्यांनी वैकुंठ केलं. ऐका, खरं सांगू का, जागा आपल्याला पवित्र करत नाही, आपलं कार्य असं पाहिजे. जिथं उभं राहील ना त्या जागेला पवित्रता निर्माण झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पवित्र झालेली भूमी आहे. वीर म्हणली जाते भूमीला, या शूरवीरांची भूमी म्हणून जाणलं जातं. का जाणलं जातं? शूरवीर महात्मा, योगी महात्मा, हे श्रीमान योगी या ठिकाणी अवतीर्ण झाले. अवघ्या 55 वर्षाच्या काळामध्ये स्वराज्य स्थापन करून सर्वांना पुनीत करण्याचं काम त्यांनी केलं. तर विश्वास तो का आपण नाही रे. म्हणून संतांचं हे वैशिष्ट्य आहे, परमात्म्याचं हे वैशिष्ट्य आहे. जागा त्याला नाही, अरे तीर्थाला पावन संत महात्मा करतात, तीर्थ आम्हाला पावन करतात, पण आम्हाला पावन करण्यासाठी पहिल्यांदा तीर्थाने पावन व्हावं लागेल. तर त्या तीर्थाला पावन करण्याचं काम हे संत करत असतात. एक संत महात्म्याची आंघोळ तीर्थात झाली, तीर्थ पावन होतात आणि आपल्यासारख्या अनेकांना पुनीत करायचं काम करतात. जागा नाही रे, ती जिथं उभे राहतात ना, तो देश, तो काळ, ती जागा, ती वेळ या ठिकाणी पावन होत असते. पण ऐका, संगे केली वैकुंठा मेदिनी. त्या भूवैकुंठ पंढरपूरच नाही, ज्या ज्या ठिकाणी पांडुरंगाचं मंदिर आहे, ज्या ज्या ठिकाणी भैरवनाथाचं मंदिर आहे, प्रत्येक चराचरामध्ये परमात्मा व्यापक आहे. महाराष्ट्रामध्ये नव्हे, या जगात असं ठिकाण सापडणार नाही जिथं परमात्मा नाही. हे या भारत देशासारखा पवित्र देश नाही हो. का भारताला पवित्र म्हणलंय? परमात्म्याच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली. ऐका, महाभारत नाही तर हे वैकुंठच आहे. का वैकुंठ आहे? तर परमात्म्याने इथं येऊन आपल्या पदस्पर्शाने या भूमीला स्पर्श केला. मायबाप, त्या संतांनी, अखंड नामस्मरण करणाऱ्या संतांनी आपल्या या पदस्पर्शाने या भूमीला पुनीत केलं. केले वैकुंठ मेदिनी, केली वैकुंठ मेदिनी. कोण पाहे तयाकडे,
कोण पाहे तयाकडे, कोण पाहे तयाकडे, कोण पाहे तयाकडे.
वीर विठ्ठलाचे गाणे, वीर विठ्ठलाचे गाणे,
वीर विठ्ठलाचे गाणे, वीर विठ्ठलाचे गाणे.
अशुभच्या पुढे, अशुभच्या पुढे,
अशुभच्या पुढे, अशुभच्या पुढे.
ऐका, आपल्या भागाचं वैभव मला म्हणायला खरंच आनंद वाटेल. वैकुंठवासी शंकररावजी पवार रेटकवलीचे, काय स्वर लावायचे महाराजांच्या, काय भगवंता बंटी, अरे तुमच्यासाठी म्हणजे खरं सांगू का, फार मोठं दैवत हरपलं. वाईट वाटतं मला कधी कधी. कला या क्षेत्रातलं बरं का. आता यांचा पॅटर्नच वेगळा पडतो जरा. आणि राग मानू नका, वाक्य बोलू का, फार मोठी कला हरपली या तालुक्याची, जावळी तालुक्यात शंकररावांच्या रूपाने. शुभावनिया काके, शुभहोनिया काके, शुभहोनिया काकी, शुभ